नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आहोत मापेगाव इथे आणि आपल्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी.
नमस्कार.
तर दादा, तुमचा एक संपूर्ण आम्हाला परिचय करून द्या.
माझं नाव राम आसाराम बिजुले, राहणार मापेगाव खुर्द, तालुका परतूर, जिल्हा जालना.
बरं. तर इथे दादांनी सध्या टरबुजाची लागवड केलेली आहे. तर दादा, तुम्ही जे टरबुजासाठी ठिबक निवडलं ते कोणत्या कंपनीचं आहे?
हे नेटाफिम कंपनीचं ठिबक निवड आम्ही.
बरं, आणि किती mm मध्ये आपली नळी आहे?
नळी 16 mm मध्ये नळी.
16 mm मध्ये. आणि त्याचा डिस्चार्ज किती आहे पाणी पडण्याचा? दर 2 लिटरचा आहे.
2 लिटर. 2 लिटर.
तर तुम्ही हे ठिबक आता टरबुजाच्या प्लॉटमध्ये लावलं, तर तुम्हाला काय फरक वाटला नेटाफिमच्या ठिबकमध्ये आणि बाकी ठिबकमध्ये?
तर सर, हे म्हणजे आपण जे खतं फेत्या सोडतो, तर खतं सोडता येते व्यवस्थित. पन्नी असल्यामुळं गवत बी होत नाही.
बरं. आणि पाणी कसं वाटतं तुम्हाला शेतामध्ये?
पाणी एकदम नंबर एक, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तसं पाणी देता येतं यांना.
म्हणजे एकसारखं पाणी, शेवटी पण सारखं, मधात पण सारखं आणि सुरुवातीला पण सारखंच आहे.
एकसारखं पाणी, शेवट पण सारखं, मधात पण सारखं, कडी पण सारखं.
बरं. आता खतं जे तुम्ही देता हे कशाच्या माध्यमातून? व्हेंचुरीच्या माध्यमातून देता?
इंचुरीच्या माध्यमातून देतो. हो.
बरं बरं. ज्याच्यामुळे एकसारखे खतं सगळ्या ठिकाणी आपले पोहोचतात.
खतं. हो.
तर तुम्हाला हे प्लॉट आपल्या इथं नेटाफिमचं इन्स्टॉलेशन करताना आमचे इंजिनियर इथे आहेत, वीर साहेब आहेत, तर यांचंही मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच लाभलं असेल.
Yes sir. हो, ते ना मार्गदर्शन.
आमचे डीलर या भागामध्ये आहेत तापडे साहेब, त्यांचंही मार्गदर्शन लाभलं असेल.
हो, आहेत मार्गदर्शन.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता की बाबा नेटाफिमचं ठिबक कसं आहे, वापरायला पाहिजे की नाही?
नेटाफिमचं ठिबक करणं एक गरजेचंच आहे सर, कारण की नेटाफिमचं ठिबक केलं तर की लई वर्ष आपल्याला टेन्शन ताण नाही.
बरं.
दुसरा साधा ठिबक केलं तर त्याचा काही उपयोग बी नाही.
उपयोग नाही आणि एकसारखं पाणी टाकत
हां, ठिबक हे नेटाफिमचं ठिबक एकसारखं पाणी टाकू शकतं.
याच्या आधी तुम्ही साधं ठिबक वापरलं होतं का?
पण पहिलीच वेळ केलं, मग लोक करून करायचं तर चांगलंच चांगलंच करायचं.
चांगलंच करायचं.
नेटाफिमचा रेफरन्स तुम्ही ऐकला होता समजा कुठून?
ऐकलं.
हां, ऐकला होता मी नेटाफिमचा.
अच्छा.
बरोबर.
हो.
चालेल. तर इथं शेतकऱ्यांनाही आमचा असाच सल्ला राहील की आपल्याला कोणतंही पीक घ्यायचं असेल, चांगलं पीक घ्यायचं असेल तर चांगलंच ठिबक आपण निवडायला पाहिजे, जेणेकरून संपूर्ण शेतामध्ये आपलं सारखं पाण्याचं आणि खताचं व्यवस्थापन होईल.
तर नेटाफिमचं निवडायला पाहिजे. पडाय होईल.
तर इथून पुढे जर आपल्याला परतूर जिल्ह्यात ठिबक करायचं असेल तर आमचे प्रतिनिधी वीर साहेब या भागामध्ये आहेत आणि आमचे तापडे साहेब पण इथे आहेत, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला योग्य ठिबकची माहिती, डिझाईन, आरेखन हे सर्व माहिती तुम्हाला भेटेल. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.